ताई, नाव काय तुमचं?
रेहाना बी.
रेहनाबे.
हं.
तर येणाऱ्या तेरा तारखेला मतदान आहे खासदारकीसाठी.
हो.
तर तिघ जण रेसमध्ये आहेत.
हं.
एक अं, बजरंग बाप्पा सोनवणे आणि दुसऱ्या पंकजाताई मुंडे.
हा. हं.
आणि तुमचं काम, तुमचे काम करण्यासाठी तुम्हाला काय वाटतंय, कोण खासदार व्हावा?
हं.
तुमच्या मनातला खासदार कोण आहे दोघांपैकी?
ते बजरंग बाप्पाच.
बजरंग बाप्पा सोनवणे.
हो.
बजरंग बाप्पालाच का निवडलं तुम्ही?
ते मुसलमान हे करायलेत म्हणून निवडलंय त्यांना.
म्हणजे जातीभेद वगैरे काही भा- भाजप सरकार करते असं वाटतंय तुम्हाला?
हो.
त्याच्यामुळे तुम्हाला बजरंग बाप्पा चांगले वाटतात.
हो हो हो.
म्हणजे खासदार तेच होणार?
तेच होणार हो.
का?
इन्नूस खां आजम खान पटेल.
पटेल, तो आने वाले तेरह तारीख को चुनाव है खासदार के लिए.
हो. ठीक है, हो.
आपके दिल का और अच्छा खासदार जो आपको दिल को लगता है, कौन है?
दिल से हो हो. वो बजरंग बप्पा.
क्यों?
सोनवणे. कारखाना हमारा टाइम पर टाइम गन्ना जा रहा है, उसके लिए हम चुनना चाहते हैं.
हम्म. मैं टाइम पे टाइम अ, गन्ना जा रहा है, इसलिए आपको लगता है कि बजरंग बप्पा ही सही है?
हो, गन्ना गन्ना हो, गन्ना जा रहा है. हो. ठीक, सही है, हो, आएंगे.
आएंगे चुन के वो? कितने लीड से आएंगे?
वो थोड़े देर से आएंगे, बरोबर ही पाएंगे नहीं थोड़ा एक थोड़ा
थोड़े लीड से क्यों क्यों ना हो, मगर आएंगे.
आएंगे आएंगे आएंगे.
काळे.
तुमची कामं करणारा, तुमच्या अंतकरणात काय वाटतं की बीड लोकसभेचा खासदार कोण असेल?
बीड बीड लोकसभेचा खासदार बजरंग बप्पा यांना प्रचंड बहुमताने आम्ही निवडून देणार आहे. गेल्या पाच वर्षात एक वेळेस आम्ही खासदार म्हणून मी स्वतः बीजेपीला मतदान केलेलं आहे. एक पाच वर्षाच्या टर्ममध्ये एक रुपयाचा फंड आला नाही किंवा खासदार साहेबांनी एक वेळेस सध्या सुगाव नगरीत तोंड दाखवलं नाही. त्याच्यामुळे विकासाचा आणि गावातल्या ऊसाचा प्रश्न यासाठी बजरंग बाप्पाला निवडून देण्यात येत आहे.
तुम्हाला काय वाटतं?
बजरंग बाप्पा. बजरंग आरक्षणाचा मुद्दा बजरंग बाप्पा खासदार होऊन गेल्यानंतर मांडतील.
कशामुळे?
आम्हाला विकासाची गरज नाही. या ताईने विकास बी नाही केला कुणाला, तर आम्हाला विकासाची गरज नाही. आम्हाला आरक्षणाची गरज, विकासाची आम्हाला गरज नाही. हे रस्ते पिस्ते काही नाही, होतच राहते ते.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं बजरंग बाप्पा मराठा आहेत
बस, मराठा आहे आणि आरक्षणाचा, संसदेत आरक्षणाचा मुद्दा आहे, ते मांडतील आणि ते गरज आहे आम्हाला.
आणि संसदेत जाऊन मांडतील. या अशी अच्छा.
हा, आम्हाला विकासाची गरज नाही आणि कुणी इथं राहायची बी गरज नाही. आम्हाला फक्त आरक्षणाची गरज आहे.
आरक्षण
ते बाप्पा आमचं काम करतील हे शंभर टक्के आम्हाला त्यांची खात्री आहे. आम्हाला विकासाची गरज नाही ना कशाची गरज नाही ना आम्हाला ताईची गरज नाही ना कुणाची गरज नाही. आम्हाला फक्त बजरंग बाप्पाची गरज आहे आम्हाला.
निवडून येतील बाप्पा?
शंभर टक्के, एकशे एक टक्के, काही सुद्धा अडचण नाही. सध्या शंका सुद्धा करायची नाही.
अच्छा, किती मतदान येतील?
हो, दोन अडीच लाखांना मत येतील बजरंग बाप्पा.
दोन अडीच लाखांना बजरंग बाप्पा सोनवणे.
हो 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 हो, काही अडचण नाही, त्या शंकाच नाही.
आपलं झाले. हेलो भाई, नाम क्या है आपका?
पठान मुजम्मिल मिर्जा पठान.
आने वाले तेरह तारीख को चुनाव है बीड लोकसभा खासदार के, के लिए, क्या सोचा आपकी?
मैं एम I am का बर्दापुर सर्कल का अध्यक्ष हूँ. हमारा एक उम्मीदवार तो नहीं दी एम I am तरफे, पर हमारा एम I am का जाहिर पाठिंबा है इस गाँव के लेवल में कि बजरंग बाप्पा सोनवणे को मतदान करना।
बजरंग बप्पा को- इनको ही क्यों चुना है आपने?
क्यों तो हमारे को बीजेपी से, जो बीजेपी को मतदान नहीं करते हम सरासरी, क्यों तो हमको मोदी साहब आज खुला बोल रहे कि मुसलमान को मैं आरक्षण नहीं देता बोल के, तो फिर बीजेपी को मतदान क्यों करने का है? बजरंग बप्पा कम से कम काम तो भी करेंगे। जब दिल्ली को जाएंगे संसद में कम से कम हमारा मुद्दा तो उठाएंगे ना। पंकजा मुंडे देखे तो क्या है, इससे पहले प्रीतम ताई थे, उन्होंने क्या विकास करे, विकास विकास बोले, क्या विकास करे, क्या मुद्दा उठाए?
जो फिलहाल अभी अम्बेजोगाई में पंतप्रधान आए थे तो बोले थे जब तक जान है तब तक मैं,
तो हम तो मोदी को जाने दे रहे नहीं, मतदान नहीं दे रहे ना, उसमें क्या सवाल है? जो एम I am का बर्दापुर सर्कल का है कि हमें ये निर्णय है कि हम बजरंग बप्पा को फुल तरीके से अच्छे मतदान तरीके से बजरंग बप्पा को जिता के लाएंगे।
आपकी सोच क्या है, आएंगे चुन के?
सौ टक्का जीत के आ गए, रात में गए थे हम सभा को जीत के आ गए।
आ गए. आणि काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या मनातला खासदार जाणून घेणार आहोत. नमस्कार सर,
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं संतोष गोपीनाथ चव्हाण.
आता तेरा तारखेला मतदान आहे बीड जिल्ह्याच्या लोकसभेच्या खासदारासाठी, काय वाटतं?
हो सर. हां, काय वाटतं यावर्षी सर्व गावकऱ्याच्या वतीनं, आपल्या सर्व सहभागाच्या वतीनं बजरंग बाप्पा तुतारी माणूसधारी चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करणार. हे करण्यासाठी त्याने आजपर्यंत जो आपल्या इकडं जो संघर्ष केलेला आहे त्या संघर्षाचं प्रतीक म्हणून आपल्या त्यांनी दोन कारखाने उभा केले आणि त्या कारखान्याच्या माध्यमातून या सर्व जनतेचे मन जिंकलेले आहेत. त्याच्यामुळं हे जनता म्हणते यावेळेस तुतारीधारी माणूस बजरंग बाप्पा सोनवणे यांना प्रचंड बहुमताने विजयी करून देणार आहेत. आणि सर्व कर्मचाऱ्याचे पगार असतील व सर्व ते ऊसधारक शेतकऱ्याचे सभासदांचे पैसे असतील योग्य वेळी देऊन त्यांनी सहकार्य केलेलं आहे. त्याच्यामुळं जनतेच्या मनाची यावेळी जी हे आहे निवडून द्यायची, आपल्या ह्याच्यातला माणूस तुतारीधारी सर्वसामान्याचा माणूस तुतारीधारी माणूस बजरंग बाप्पा सोनवणे यांना प्रचंड बहुमताने विजयी करून देणार आहेत.
नाव राजभाऊ महादेव शिंदे.
काय वाटतं तुमच्या मनातला खासदार सांगा,
मनातला खाजरा बज बजरंग बप्पा,
कशामुळे तेच?
कारण त्यांचं कार्य चांगलं आहे. त्यांनी शेतकऱ्यासाठी तळमळ करून अं, बेजार होऊन स्व कारखाने उभा केले. शेतकऱ्याचा जो आज इकडला प्रश्न आहे ऊसाचा, तो त्यांनी पूर्णपणे याच्यात पुरविलेला आहे. आणि पंकजाताईंनी अं, दोन कारखाने बंद पाडलेले आहेत. आम मी पणगेश्वरचा शेअर्स होल्डर आहे.
अच्छा.
माझ्या ऊस माझ्या ऊसाचा प्रश्न ऐनवेळीला कुठं घालावा म्हणून मी दो दोन हजार आठ एकोणीसला मला एक एकरला साठ हजार रुपये खर्च आलता.
अच्छा.
उत्पन्न निघालं चाळीस हजार चाळीस हजार खर्च आला घालायला साठ हजार. आणि तोच जर कारखाना व्यवस्थितशीर चालू असता तो त्यावेळेस माझा ऊस तेवढा गेला नसता. त्याच्यातून बजरंग बाप्पा बजरंग बाप्पाचं काम चांगलं आहे.
म्हणजे त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं की
ताईच्या मागं आम्ही बी होतो, पण यावेळेस ताईला नाही.
यावेळेस बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. आपलं नाव?
नंदकिशोर चव्हाण.
तुम्ही काय सांगता?
ताईला.
पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे.
त्यांनाच कशामुळे?
विकास, ताई म्हणजे विकास. विकासाला मत म्हणजे मोदी साहेबांना मत. विकासाच्या पुढे कुठली जात नाही, धर्म नाही, काही नाही. आणि ताई ह्या कुठली जात धर्म काहीही पाळत नाहीत, म्हणून ताईला मत.
हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे तुम्हाला म्हणायचं पंकजा मुंडे मुंडेताई कुठलाही जात धर्म पाळत नाहीत, ते काम वगैरे करतात त्याच्यामुळे.
हं. काही पाळत नाही. हो. कामावरून विकास नंबर एकला विकास आहे. त्यांच्यासमोर विकास करणारा दुसरा कुणी नाहीच.
अच्छा, म्हणून तुम्हाला वाटतं की उद्या पंकजाताई मुंडे खासदार होणार?
हो, ताईला ताईला मत. हो, ताईला मत म्हणजे मोदीला मत.
आपलं नाव?
मी शिंदे अशोक मारुतीराव.
तुम्हाला काय वाटतं?
बजरंग बाप्पा.
कशामुळे?
चांगला माणूस आहे, विकसित माणूस आहे, उद्योगपती आहे आणि कमीत कमी राजकारणी आहे. आमचे ऊसाचे प्रश्न आहेत. नाही, त्यांनी दोन एक कारखाना तर आहे बा, दुसरा आहे म्हणतात, आम्हाला काही माहित नाही, आम्ही सर्वसामान्य माणसं आहे. आम्ही लहानपणापासून बघितलं वैद्यनाथ कारखान्यामध्ये प्रमोद महाजनच्या वेळेस मीही गेलो होतो त्यावेळेस, अं, सव्वीस अकरा थांबला त्यावेळेस झालता ब्याण्णव त्र्याण्णवला अशा खंडात त्यावेळेस नंबर एकला सांगत होते, पण तिथे बंद पडला.
हा,
पुन्हा इथं आम्ही फाउंडेशन शेअर्स घेतलेत पणगेश्वर बंद आहेत.
त्याच्यामुळे तुम्हाला
<clears throat> हा, बांधावर टाकले ऊस आम्ही काही दिवस.
म्हणून तुम्हाला वाटतं बजरंग बाप्पा सोनवणे खासदार होते,
हा बिलकुल बिलकुल, काही विषय नाही, ऐंशी पंच्याऐंशी टक्के हा, श- शंकाच नाही त्याच्यात.
निवडून येते. नाव काय आपलं?
अं, गणेश टेकाळे.
तुम्ही काय सांगाल बीड लोकसभेच्या खासदाराबद्दल?
बीड लोकसभेच्या खास लोकसभेच्या खासदार यावेळी नक्कीच पंकजा मुंडे होतील.
पंकजाताई मुंडे कशामुळे त्या होतील?
हा, त्यांचं काम आहे. आमच्या गावामध्ये जवळपास धनंजय मुंडे साहेब आणि पंकजा मुंडे पंकजाताई मुंडे साहेब या दोघांनी जवळपास त्यांच्या दोन्ही टर्म मध्ये, याच्या अगोदरच्या टर्म मध्ये अं, पंकजाताई होत्या ग्रामविकास मंत्री असताना, त्यां- त्यांनी जो गावाला भरभरून निधी दिलाय त्याच्यातून विकासाची कामं केलीत. आणि आता धनंजय मुंडे साहेब कृषी मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, त्याच्यामुळे त्यां- त्यांच्या स्वरूपातून आम्हाला जवळपास गावामध्ये चार ते पाच कोटीचा निधी मिळालाय.
अच्छा.
हे दोन्ही कामं आणि वैयक्तिक कामं एवढंच एवढा जर संपर्क त्यांचा बघितला आणि जनतेची सेवा कर- करण्याची जी त्यांची ताकद आहे आणि त्यांचा जो कसब आहे, त्याच्यामुळे नक्कीच आमचं मत पंकजाताईंना.